सतराव्या लोकसभेचे रणमैदान पूर्णतः सज्ज झाले असून संपूर्ण देशभर आरोप प्रत्यारोपांनी राजकीय वातावरण ढवळून निघाले आहे. राजकीय पटलावर प्रतिष्ठेचा मतदारसंघ म्हणून चंद्रपूर वणी आर्णी लोकसभा मतदारसंघाकडे बघितले जाते. या मतदारसंघावर मागील वीस वर्षापासून भाजपाचे ज्येष्ठ नेते केंद्रीय गृहराज्यमंत्री नामदार हंसराज अहीर यांनी अधिराज्य गाजविले आहे. यावेळी पुन्हा पाचव्यांदा ते भाजपा शिवसेना युतीचे उमेदवार म्हणून लोकसभा निवडणुकीला सामोरा जात आहे. याच पार्श्वभूमीवर आवाज माझाने निर्माण केलेली आणि जनतेच्या मनात असलेल्या सडेतोड प्रश्नाची उत्तरे आवाज माझाचे मुख्य संपादक राजू निमसटकर यांनी बेधडक मुलाखतीतून मागवण्याचा प्रयत्न केला आहे. तर बघूया खासदार हंसराज अहीर यांनी आवाज माझाचे बेधडक मुलाखतीतून दिलेली संयमपूर्ण उत्तरे.
देश सतराव्या लोकसभेला सामोरा जात आहे. निवडणूक प्रक्रिया ही पूर्ण झाली आहे आणि रणमैदानही सजले आहे. या संपूर्ण पार्श्वभूमीवरती अत्यंत महत्वपूर्ण असलेल्या मतदारसंघापैकी ज्यांनी खरं तर वीस वर्ष ज्या मतदारसंघावर अधिराज्य गाजवलं ते आदरणीय देशाचे गृहराज्यमंत्री नामदार हंसराज भैया अहिर यांचा हा मतदारसंघ. त्यांच्यासोबत आज आपण आवाज माझाच्या माध्यमातून काही जनतेने विचारलेल्या प्रश्नाची आणि आवाज माझाने निर्माण केलेल्या प्रश्नाची रोखठोक चर्चा करणार आहोत, प्रश्नाची सडेतोड उत्तरे मागवणार आहोत. खरं तर मंत्री महोदय, आपलं आवाज माझाच्या वतीनं मनापासून अभिनंदन, स्वागत. आम्हाला सांगा, गेली वीस वर्ष या मतदारसंघावरती आपलं अधिराज्य आहे. अनेक प्रश्न आपण मार्गी लावले. सरकारचं धोरण, जनतेच्या हिताचं धोरण आपण प्रत्यक्ष अंमलात आणण्याचा प्रयत्न केला. या संपूर्ण घटनाक्रमामध्ये ज्या मतदारसंघाकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागलं आहे त्या मतदारसंघामध्ये जनतेला कळलं पाहिजे इतके वर्ष अधिराज्य आपण गाजवलं, आपल्या मनाला भावलेलं एखादं काम आणि अत्यंत चांगलं कार्य जे काही जनतेच्या समोर आहे, कार्याचा लेखाजोखा जनतेला द्यावा.
आपला आभारी आहे की आपण जे प्रश्न विचारले त्याचं मी उत्तर दिलं पाहिजे, असेच प्रश्न विचारले आपण. मी लोकसभेत चौथ्यांदा खासदार आजपर्यंत आहे. मी पुन्हा उभा झालो, पक्षाने विश्वास दाखवला. सरसकट या लोकसभा मतदारसंघात जनाधार माझा वाढत गेलेला होता आणि त्या आधारे पक्षाने उमेदवारी देत असताना ही जिंकण्याकरता उमेदवारी आहे असं माझं मत आहे. हे आव्हान असतं, परंतु पक्षाने जिम्मेदारी टाकलेली आहे. युतीचा उमेदवार आहे, शिवसेना आहे, आर पी I Athawale गटात. परंतु यामध्ये एवढं सांगेन की मला आठवण राहील असे कामं तुम्ही विचारले मला, हे नक्की आहे की महत्त्वपूर्ण कामापैकी मी माझ्या मतदारसंघातलं एक काम आहे, देश पातळीची काम आहे, काही काम आहे, ते एक महत्त्वपूर्ण काम आहे की जगाला माहिती आहे, देशाला माहिती आहे की मी तिथं बसून जी चौकीदारी केली लोकसभेत, त्या चौकीदारीतून आम्ही कोळसा घोटाळा बाहेर काढला होता. जे सरकार चुकतं त्याला मी उचललं विषय आणि वारंवार प्रश्न विचारून विचारून त्याला आम्ही दोन हजार सहा पासून ते अकरा पर्यंत सारखा पाठपुरावा केला, चौकीदारी केली आणि कोळसा घोटाळा बाहेर काढला. हे माझ्या जीवनातलं राष्ट्रीय स्तरावरचं फार महत्त्वपूर्ण काम मी मानतो की ज्याच्यातून या देशाचे पंचवीस लाख कोटी रुपयाचा रेव्हेन्यू वाढला वाढणार आहे. आम्ही बोलतो आहे तो चॅनल समोर बोलतो आहे, ह्यात एक शब्दही मागं पुढं मी करत नाही. आता साडेतीन तीन लाख कोटी रुपये सरकारला आतापर्यंत आलेले आहेत ऑप्शन नंतर, कॅन्सल केल्यानंतर ब्लॉक, हे ब्लॉक कॅन्सल करण्याकरता माझं जी मागणी होती ती सुप्रीम कोर्टाने सुद्धा मान्य केली, ते रद्द करायला लावले. मी कोर्टात गेलो नव्हतो, पण जे माझे मत होतं ते सुप्रीम कोर्टाने पटलं, ते रद्द केलं त्यांनी. म्हणून हे माझं अविस्मरणीय काम आहे, जीवनातलं भरीव काम आहे. याच्यातून लोकांना रोजगार मिळाला, देशभर मिळाला, माझ्या मतदारसंघातच नाही, आणि देशाचा रेव्हेन्यू वाढला, उत्पादन वाढलं. चुकीच्या लोकांच्या हाती ब्लॉक गेले होते कोळशाचे, ते ओपन करत नव्हते, तर ओपन झाले. माझ्या मतदारसंघामध्ये आतापर्यंत जवळपास बावीस एकवीस ब्लॉक ओपन झाले, ब्लॉक खदानी ओपन झाल्या, याचमुळे झाल्या. आणि यासोबत या माईन्स याला लिंक इथं लागली चंद्रपूरला आणि माझ्या देशामध्ये, त्याच्यातून बावीस एकवीस माईन ओपन झाल्यानंतर त्या ठिकाणी जवळपास सात हजारापेक्षा जास्त युवकांना रोजगार मिळाला. आणि लढा मी दिला होता रोजगाराकरता आणि जमिनीच्या भावाकरता. हा झाला माझ्या मतदारसंघाचा विषय, तो झाला केंद्रातला विषय. आणि याच्यातून सात सात हजारपेक्षा जास्त लोकांना रोजगार देणं हे माझ्या जीवनातलं एक फार मोठं कर्तव्य मी निभावलं असं मला वाटतं खासदार म्हणून. आता हे काम मोठं आहे की लहान आहे जनता ठरवेल, पण त्याच्यातून मी शेतकऱ्यांना पुन्हा लढा देत असताना जमिनीचा भाव पण मिळवून दिला. तुम्ही तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे, पंधरा वर्ष लढलो, पदयात्रा काढल्या, आंदोलनं केली, झुकावं लागलं कोल इंडियाला, डब्ल्यू सी एलला, आणि पैसा दिला, भाव दिला. आणि तुम्ही जाणता की वीस हजार एकरचा भाव जो होता उकणी भागात, अन्य भागामध्ये, बामणी भागात, निळापूर भागात, त्याचा भाव शेतकरी आनंदाने आता आठ लाख रुपये घेतात. किती पटीनं भाव वाढला. आणि शेतकऱ्यांच्या घरामध्ये चाळीस चाळीस तीस तीस लाखाचे चेक वाटप करताना मला किती आनंद होतो मी मला सांगू शकत नाही. या देशाचा शेतकरी जो शेतीचा मालक होता, मी म्हटलं होतं की ज्याची जमीन त्याचा भाव, हे बोललो होतो आणि मिळवून दिला. हा आनंद आहे. आणि नोकरी सोडली नाही.
सरकार म्हणालं होतं की नोकरीऐवजी पैसे घ्या ना, नोकरी पाहिजे, पैसा नाही पाहिजे. आणि याच शेतकऱ्यांच्या कुटुंबातील मुलांना मुलींना आपण सात हजारपेक्षा जास्त मुला मुलींना चंद्रपूर आणि यवतमाळ भागात नोकरी दिली. ही दोन कामं माझ्या जीवनातली मोठी मी मानतो. हे तिन्ही कामामध्ये आपल्याला यश आलं. अन्य कामं अनेक आहेत अजून, असं नाही की हे तुम्ही जास्त महत्वाची सांगितली आणि माझ्या जीवनामध्ये असं वाटतं की मी खासदारकीमध्ये हीच कामं करायला पाहिजे होती, ती करताना यश आलं.
खरं तर अत्यंत महत्वाचं काम आहे लोकसभेचा उमेदवार म्हणून आणि देशाचं प्रतिनिधित्व करत असताना देशासोबतच मतदारसंघ हा विचारात घेऊन सामूहिकरित्या ज्या पद्धतीनं माननीय हंसराज भैया अहिरांनी जे काही कार्य केलं, खरं तर ते कार्य हे सर्वांना परिचित आहे आणि म्हणूनच सन्मानानं मी देखील सांगेल, हंसराज भैया यांचा चारदा संसद रत्न पुरस्कार देऊन त्यांना सन्मानित देखील केलं गेलं. त्याचं मुळातच कारण हे आहे आणि म्हणूनच या देशाच्या करोडो लोकसंख्येपैकी या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व जे करते ते हंसराज भैया काही माणसांपैकी एक आहेत, हे या मतदारसंघाचं भाग्य म्हणावं लागेल. या संपूर्ण घटनाक्रमाला आता मी पुढे नेणार आहे, भैयांना विचारणार आहे. भैया, आपण या सर्व प्रश्नाच्या सोडवणुकीबरोबरच बेकुलीचे प्रश्न, बेरोजगारांचे प्रश्न आपण सोडवले, काय समाधान वाटलं, कसा न्याय दिला तुम्ही?
न्याय मला म्हटलं नो नोकरी देत असताना मला अजून यश आलं की प्रथम यांची पॉलिसी होती तीन एकरला नोकरी द्यायची आहे. मी आपल्या जिल्ह्यात एक प्रश्न होता की आपल्या दोन एकरचे तुकडे होत नव्हते तुकडेबंदी कायद्यामुळे. मी राज्य सरकारचा पाठपुरावा करून आता जमीनचे विभाजन करताना दोन एकरचा तुकडा पण यवतमाळ जिल्ह्यामध्ये होता, पण दोन एकरच्या मागं नोकरी दिली आणि त्याच्या त्यात अजून मुलींना नोकऱ्या, अपंगांना नोकरी जे देत नव्हते त्यांना दिल्या नोकऱ्या, त्याचा कोटा पूर्ण केला. एक तर दोन डोळे आंधळा मनुष्य आहे पोरगा, त्याला नोकरी मिळाली. अशा अनेक कामामध्ये आम्हाला यश आलं. शिक्षणाप्रमाणे त्यांना आता मी काम देऊ लागलो आहोत, ही पण समाधानाची बाब आहे.
रेल्वेचे प्रश्न मार्गी लावले आपण, थांब्याचे प्रश्न मतदारसंघामध्ये,
मी मी एक असा खासदार आपल्याशी बोलतो आहे की या देशात सर्वाधिक आपल्या लोकसभा मतदारसंघात ज्यांनी रेल्वेची थांबे दिले, स्टॉप दिले, त्यापैकी माझा चंद्रपूर लोकसभा मतदारसंघ आहे. मी दाव्याने सांगतो, रेकॉर्डला आहे. पन्नास बावन्नपेक्षा जास्त थांबे माझ्या लोकसभा मतदारसंघात मिळाले आणि लढा दिला. तर वणी तुमचं आहे, वणीमध्ये एकच गाडी थांबत होती तर सगळ्या गाड्या थांबतात. वणीला अशी कोणती गाडी जात नाही की थांबत नाही. मी वरोडा आहे, भद्रावती आहे, मूल आहे, चंद्रपूर आहे, पन्नाशी आहे. मुकुटबनमध्ये आम्ही नवीन स्टेशन सुरू केलं आता.
काय तुमच्या वणीमधलं आहे, तुमच्या वणीमधलं पिंपळखुटी आहे, हे रॅक पॉईंट पहिले नव्हते, मी मंजूर करून दिले. तिथं आता रॅक लागायला पाहिजे, कशाची, युरियाची. जिल्हाधिकारी त्यामध्ये आग्रह लावू शकतात, तिथं रॅक पॉईंट मंजूर केलंय. आणि अशा प्रकारे आपण रेल्वेची कामं भक्कम करताना दोन चार गाड्या सुरू केल्या आपण. एक गाडी मुंबईला, एक नाही दोन सुरू केल्या, एक वणी मार्गे जाते, एक वर्धा मार्गे जाते. वणीच्या लोकांना मी न्याय दिला. एक नवीन गाडी, तिचं नाव आहे ताडोबा. एक अनानून गाडी जाते, तिच्या वर वर्धा मार्गे येते, वर्धा मार्गे. आणि पुण्याकरता दोन गाड्या सुरू केल्या आपण. पुण्याकरता दोन गाड्या सुरू केल्याने काय झालं की आता मुलांना एक नाही दोन सुरू झाले, पण ते चालते आठवते एक एक दिवस. मी अजून एक गाडी सुरू केली, थांबा दिला आपल्या वणीकरांना, तो दिला आपल्या कोल्हापूर गाडीचा, त्यामुळे ती गाडी पुण्याला जाते. पण रेल्वेमध्ये आपण कामं चांगली केली. आणि आता पत्रही निघालं, वणीचं माल धक्का आता रॅक पाहिजे, रेल्वे सायडिंग हटणार कोळशाची, त्यांनी नोटीस दिली त्यांना की लवकर हटवा, आमचं स्टेशन स्वच्छ करायचं आम्हाला. ते हटल्यावर अजून एक मोठं काम होऊन जाईल. मी वणीपासून ते नांदेडपर्यंत डबल लाईनचा प्रस्ताव दिला, याकरता दिला की आपल्या भागामध्ये मोठा उद्योग येत आहे बिर्लाचा, तो रिलायन्सने घेतला, तो बंद केला होता त्यांनी मुकुटबनमध्ये. आणि त्या उद्योगाला समोर ठेवून तिथल्या तीन माईन मी ओपन केलेल्या आहेत त्या ठिकाणी. एक लोढाची माईन ओपन केली आपण, ती बंद पडली होती. इस्पातवाल्याला माईन आता ओपन करण्याकरता आपण मदत करतो आहोत. तिथं पण खाजगी माईन्स आहेत, त्या पण सुरू होत आहेत. कुठं मुकुटबनला, झरी तालुक्यामध्ये, हा आदिवासी तालुका आहे. मग मला सांगा की एक खासदार म्हणून जे करायचं काम, ते मायनिंग ओपन करणं, रोजगार देणं, रेल्वेची सुविधा वाढवल्यामुळे काय होईल आता की उद्योग येतील, हे आम्ही दूरदृष्टी होऊन कामं केलेली आहेत. मुकुटबनला रेल्वे स्टेशन देणं आणि डबल लेनचं काम मंजूर करून घेणं आणि ते इलेक्ट्रिफिकेशनचं काम, त्याची डिझेल इंजिनचा अर्धा पहिले, आता इलेक्ट्रिक चालेल, अशी अनेक कामं रेल्वेची पण केली. आणि अशामुळं या जिल्ह्यामध्ये एक महत्त्वपूर्ण काम आम्ही केली आहे रेल्वेची. चार गाड्या सोडल्या, थांबे दिले. एक बल्लारशा माझं स्टेशन आहे, तिथं आम्ही एक पीट लाईन करतो सव्वीस डब्याची. पीट लाईनचा लोकांना जरा जाण माहिती कमी असते. ही पीट लाईन केल्यामुळे काय होणार आहे, आज मी पुण्याला गाडी सोडतो, मुंबईला गाडी सोडतो, आम्ही ती काजीपेठून आणतो आपण. आता काजीपेठला त्याची गरज नाही आपल्याला, गाड्या ती बल्लारशाहून सुटेल आता. म्हणजे सव्वीस डब्याची पीट लाईन केली की तर मेंटेनन्स होईल, गाडी इथून सुरू होईल. मग भविष्यामध्ये काय होईल की चंद्रपूर लोकसभेच्या Ballarshah to Mumbai, Ballarshah to Pune, Ballarshah to Hyderabad, Ballarshah to Delhi अशा गाड्या चालतील. म्हणजे माझ्या लोकसभेच्या नावावर गाड्या चालतील. एक वर्षी नाही लागणार या गोष्टीला. काम मंजूर आला, मी भूमिपूजन केलं त्याचं. अशा प्रकारे काम आपण केलेली आहे, अजून कामं करू शकतो.
खरं तर मंत्री महोदयांनी अगदी अगदी काही प्रश्नात प्रचंड विकासात्मक कामाचा लेखाजोखा मांडला. त्यामध्ये काही जी उत्तरे आहेत त्यामध्ये जनतेची प्रश्न दडलेली आहेत, ते प्रश्न आपण पुढे घेणार आहोत. मात्र मी खरं तर या संपूर्ण विकास कामाच्या संदर्भामध्ये पक्षीय धोरण ज्या पद्धतीनं पूरक ठरलं मंत्री महोदयांना त्या संदर्भात विचारणार. खरं तर सरकारचं धोरण ठरलं आणि प्रत्येक शेतकऱ्यांना वर्षाकाठी सहा हजार रुपये देण्याचं धोरण आहे. आपल्याही मतदारसंघातल्या अनेक शेतकऱ्यांना पहिला हप्ता मिळाला आहे. धोरणात्मक जो निर्णय झाला, काय वाटतं तुम्हाला, खरंच जनतेला याचा फायदा होईल, अत्यल्प किंमत आहे, फायदा होईल असं वाटतंय?
हे काय न पेक्षा बरं आहे. एक नवीन हेड ओपन झालं. आज सहा आहेत, उद्या बारा होतील, चोवीस होऊ शकतात. याचं कारण असं आहे की ही कल्पकता कोणाच्या मनामध्ये आलीच नव्हती. आणि अशा प्रकारे देशामध्ये एकदा खातं खुललं की आता एक दिवसाकरता गाडी सुरू झाली आपली पुण्याची, एक दिवस, ती तीन दिवस होणार आहे, मग सात दिवस होणार आहे. म्हणजे एक गाडी सुरू झाल्यावर ती सात दिवस चालणारच असते. म्हणजे एकदा सहा हजार दिले याचा अर्थ सहा हजार राहत नाही, ते वाढत जातात. त्याने काही ब्रह्मलिखित नाही की सहा हजार कायम ठेवा. म्हणून हा एक चांगली कल्पकता आहे. अल्पभूधारकांना ही मदत काही का असे ना, ती चांगली शिकवण.